वास्तविक पाहता ह्या सगळ्या पश्चिम भागाचा विचार करता या ठिकाणी एखाद्या आमदारला काही ना काही पद देऊन त्याला सतत कार्यरत ठेवलं पाहिजे आणि त्याला ताकद दिली पाहिजे दुर्दैवानं गारेडकर साहेब ही ताकद माझ्या वाट्याला त्या दोन पिरियडमध्ये आली नाही अपयशानं चौदाला मी पक्षाचं काम केलं जिल्हा परिषदा निवडणुका असतील सगळ्याला सामोरे गेलो एकोणीसला परत मी आमदार झालो राज्यामध्ये सत्ता आली त्यावर सुद्धा पक्षाला आमचा विसर पडला ज्या लोकांनी अजितदादाला मनापासून विरोध केला त्यापैकी एक नाव म्हणजे वळसे पाटील साहेब त्यावेळेला दोन हजार नऊ साली दादा अर्थमंत्री दा झाले आणि वळसे पाटील हे अध्यक्ष झाले त्यावेळीचा प्रसंग तुम्हाला सांगतो दादांचा पहिला अर्थसंकल्प होता हे वरती अध्यक्ष होतो यांना अध्यक्षपदामुळे इतकी नाराजी यांच्यामध्ये होती की सभागृहामध्ये समोरचे लोक गोंधळ घालत होते तेव्हा वळसे पाटलांनी सांगितलं आता गोंधळ घालू नका अर्थसंकल्प मांडण्याच्या वेळा गोंधळ घाला पोरावेशी आजही माझ्याकडे आहे आणि दादाला अर्थसंकल्प मांडू दिला नाही समोरच्यांनी गोंधळ घातला त्या वळसे पाटलांच्या करता पवारसाहेबांनी तर जे जे करायचं ते सगळं केलं पण ज्यावेळेला सत्तांतर झाल्यामध्ये त्यावेळेला सुद्धा अजितदादांनी दिलं याचं दुःख शल्ले आमच्या मनामध्ये आज आहे आजही आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ते विलाजाने आले, का विला ना आले ना की नाही विला राष्ट्रवादीमध्ये आले पण वळसे पाटलाला निवडणुकीमध्ये सुकर व्हावं याकरता ज्यांना या तालुक्यानं या, या भागानं नाकारलं त्या आढळराव दादांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं आमचं धाडवर वगैरे अजूनही त्यांनी काही केसेस आमच्या मागे घेतले नाही तुम्ही आमच्या घरी आलात मी कार्यकर्त्यांना बोलवलं ज्यांची मानसिकता नव्हती त्यांची मानसिकता तयार केली त्या आढळून जाताना आम्ही या तालुक्यामधनं जीवाचं रान केलं त्यांचा उपयोग मला झाला का एकदा तरी ते माझ्या तालुक्यात आले का वळसे पडलांच्या करता गावागावामध्ये फिरले त्यांनी उपकाराची जाणीव ठेवली का परवा बी यावेळेला अपयश आल्यानंतर दादांना भेटायला गेलो तुम्ही आढळ शेजारी घेऊन बसलात याचा अर्थ तुम्हाला आढळावांची गरज आहे दिलीप मोहितेची नाही का याचे उत्तर आम्हाला या निमित्तानं मिळालं पाहिजे सत्ता नसेल तर काही चालत नाही तो नेता लहान का मोठा अजिबात नाही सत्ते पुढे शान नसतं त्यामुळे समोर आमदार निवडून आला पदाशिवाय त्याच्या वाट्याला काही नाही मी हे सगळं अनुभवलं आहे हे सगळं अनुभवलेलं आहे हाच पाच वर्षात पाच वर्षात करोना अनुभवला पाच वर्षात सत्ता गेलेली अनुभवली आन आणि त्यानंतर सत्तेत सुद्धा आमचा प्रपंच असा चालला की बी जे पीच्या आमदाराचं काम फक्त बी जे पीच्या लोकांनी करायचं शिंदे सेनेच्या आमदाराचं काम फक्त शिंदेनी करायचं आणि राष्ट्रवादीच्या आमदाराचं काम ह्या बाकीच्या लोकांनी एकही काम माझं केलेलं नाही जी काही कामं केली अजित पवारांनी केली आणि त्याच्यातनं एवढे पैसे आणले त्यामुळे हे तीन पक्षाचं जरी सरकार असलं दिसताना एकत्र पूर्वी होतं आणि आजही राहील एकमेकाला मदत करतील का नाही ही माझ्या मनामध्ये शंका आहे तुमची किंमत तुमच्या गावापासून सुरुवात होत आहे आणि मग तालुक्यात आणि मग जिल्ह्यामध्ये तुम्ही जो हलगर्जीपणा केला तुम्ही जे त्याच्यामध्ये कुचराई केली त्याची किंमत तुम्हाला नाही तुम्हालाच फक्त मोजावी लागणार आहे दिलीप मोहितेच्या अध्यक्ष जीवनामध्ये दिली मोहिते सरपंच झाला दिलीप मोहिते जिल्हा परिषद सदस्य झाला तीन वेळा आमदार झाला आता राजकारणात काय आणखी काय मिळावं असं म्हणणाऱ्यापैकी मी नाही आणि मी गारटकर साहेब याच्याकरता हा मेळावा बिलकुल मजालो नाही की मला पक्षानं विधान परिषद द्यावी आणखीन कुठं बसलावं याच्याकरता मेळावा बोलवलाय कार्यकर्त्याच्या भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या की हे द्यावं आणि तालुका हा अडीच ब्लॉकचा तालुका आहे आठ ते नऊ लाख लोक या ठिकाणी राहतात कदाचित पुढच्या एकोणतीस ला दोन आमदार या तालुक्यामध्ये होतील आणि मागच्या दारानं जाणं भीक मागणं किंवा पुण्याच्या पुढे हात पसरवणं हा दिली मुच्याचा स्वभाव पूर्णही नव्हता ना आजही नाही उद्याही नाही राहणार सन्मानाने वागणूक दिली तर मी पक्षाचा आहे आणि पक्षाने सन्मानाने वागणूक दिली नाही मी घरी शांत बसेल पण हात पसरायला अजिबात चालणार नाही हेही मी आपल्या साक्षीदार सांगून ठेवतो कारण शेवटी प्रत्येकाला स्वतःचा स्वाभिमान आहे आम्ही पक्षाकरता त्याग केला आम्ही नेत्यांच्या करता त्याग केलाय अनेकांना अंगावर घेण्याचे काम दिली पोहताना केलेलं आहे आणि त्याची जर पक्षनेतृत्वाला किंमत राहणार नसेल नेता थांबला तर कार्यकर्ता थांबतो कार्यकर्ता थांबला की पक्ष जमतो पक्ष वाढवायचा कार्यकर्ता जिवंत ठेवायचा आहे नेताला जिवंत ठेवायचंय हे काम नेत्याने करावं एवढीच आमची या निमित्तानं विनंती राहणार आहे